गणपती बाप्पा मोरया हा गगनभेदी जयघोष सोबत टाळमृदुंगासह पावली, ढोलताशा, लेझिम, भगवा ध्वज, लाठीकाठी आणि झांज पथकाच्या चार हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी लोणीमध्ये आगळ्या वेगळ्या पद्धतीने कलाविष्कार सादर करत गणपती बाप्पाला निरोप दिलाय. या मिरवणुकीमध्ये हजारो गणेश भक्त सहभागी झाले होते. महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये या मिरवणुकीला प्रारंभ झाला. या वर्षीचा गणेशोत्सव हा आगळावेगळा ठरण्यासाठी संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुषमा विखे यांच्या संकल्पनेतून प्रवरेमधील एकशे पंधरा शाळांच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणपती बनवा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, प्रवरा सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सव यांच्या अंतर्गत शिर्डी मतदारसंघामधील प्रवरेच्या शाळांबरोबरच इतर शाळांचा सांस्कृतिक कार्यक्रम याच्या माध्यमातून विविध कलाविष्कारातून पर्यावरण महाराष्ट्राची लोकधारा, विविध गायनकला या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांबरोबरच नागरिकांसाठी देखील स्पर्धा संपन्न झाल्या. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी सहकाराच्या माध्यमातून केलेलं काम युवा पिढीपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने सहकारातून समृद्धीकडे हा संदेशही गावगावच्या शाळांनी याप्रसंगी युवा पिढींना आणि ग्रामस्थांना दिला. गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संकुलामधील जवळपास चार हजार विद्यार्थी ढोलताशा, लेझिम, झांज पावली आणि लाठीकाठी अशा आगळ्या वेगळ्या उपक्रमाने गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक ऐतिहासिक ठरली होती. याप्रसंगी मंत्री विखे पाटील यांनी देखील ढोल वाजवत बाप्पांना निरोप दिला. या निमित्ताने महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देत असताना बाप्पांचा हा उत्सव खऱ्या अर्थाने एकोपा वाढवणारा असतो. प्रवरेच्या माध्यमातून संपन्न झालेला हा उपक्रम इतरांसाठी नक्कीच प्रेरणादायी असेल. या माध्यमातून गावचं गाव पण टिकवण्यासाठी नक्कीच मदत होईल असं सांगून संस्थेच्या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं.
काळजी घेतली पाहिजे.
दहा दिवसाच्या या उत्सवाच्या कालावधीनंतर आज संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, विदेशात सुद्धा गणरायाचं विसर्जन अतिशय भक्तिभावानं होत आहे आणि विना संकट हा गणेश उत्सव पार पडला याचा एक वेगळं समाधान आहे. मी राज्याच्या जनतेला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद देतो. आजच्या गणेश विसर्जनाच्या निमित्तानं अतिशय काळजीपूर्वक आपल्या छोट्यांची, लहान मुलांची काळजी घेणं आवश्यक आहे. आपण जो उत्साह दहा दिवस दाखवला, विसर्जनाच्या निमित्तानं सुद्धा तोच उत्साह आपला टिकून ठेवावा आणि त्याचबरोबर शांतता प्रस्थापित करण्याबद्दल विशेष करून थोडा अपघात होणार नाही याची प्रत्येक नागरिकाने दक्षता घ्यावी अशी असं आवाहन त्यांना मी आपल्या निमित्तानं करतो. दहा दिवसाच्या गणरायाच्या वास्तव्यामध्ये पहिल्यांदाच आमच्या लाडक्या बहिणीचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसला, त्याचा एक वेगळा आनंद आहे.
प्रवरा उद्योग समूहातील आमच्या जवळजवळ पाच हजार विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या उपक्रमात नोंदवलेला सहभाग हा एक जागतिक विक्रम झाल्याचं अतिशय मनस्वी मोठा आनंद झालेला आहे. मी त्या सर्वांचं त्या सहभागी झाल्याबद्दल संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुस्मिता विखे पाटील, संस्थेचे सर्व प्राध्यापक, प्राचार्य, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या सर्वांचं मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी जो जोश शेवटपर्यंत त्यांनी दाखवला, आमच्या या सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचं सुद्धा विद्यार्थिनींचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. एक नाविन्यपूर्ण आपल्याला या मुकबधीर विद्यालयाच्या मुलांचा ऑर्केस्ट्रा आज पाहायला मिळाला. मला वाटतं हे राज्याचं पहिलं उदाहरण असलं पाहिजे. काही अंध मुलं सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत. एक समाजाप्रती असणारं आपलं जे दायित्व आहे ते आपण कसं आदरणीय खासदार साहेब बाळासाहेब विखे पाटलांच्यापासून, आदरणीय पद्मश्री विखे पाटलांपासून जे आम्ही दायित्व स्वीकारलं आहे ते अजूनही ते प्रतिबिंबित होतं आहे, त्याचं वेगळं समाधान आम्हाला सगळ्यांना.
महाविकास आघाडीचे सर्वच नेते.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.